बातमी सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची आहे. राज्यात पालेभाज्यांच्या दरात मोठी वाढ झालेली आहे. कोथिंबिरीसह इतर पालेभाज्यांची आवक घटली आहे, त्यामुळे दरात मोठी वाढ झाली आहे. किरकोळ बाजारात कोथिंबिरीच्या एका जुडीला पन्नास ते साठ रुपये मोजावे लागतायत. पुण्याच्या मार्केट यार्डातील नाशिक आणि लातूरमधून कोथिंबिरीच्या जुड्या दाखल होत आहेत. ऐंशी हजार या जुड्या दाखल झालेल्या आहेत. पालेभाज्यांचे दर तेजीतच राहणार अशी माहिती मात्र मार्केट यार्डातील व्यापाऱ्यांनी दिली आहे. Pune मार्केट यार्डातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पाण्याची कमतरता असल्यामुळे राज्यातील नव्हे तर देशभरातील पालेभाज्या हा महागलेला आहे. मी आता सध्या उभा आहे पुण्याच्या मार्केट यार्डमध्ये. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जी पालेभाज्या आहे ती जवळपास पन्नास ते साठ टक्क्यांनी या ठिकाणी वाढलेली आहे. ही कोथिंबीरची गड्डी आहे, ही जवळपास आता पन्नास ते साठ रुपयापर्यंत किरकोळ बाजारामध्ये आलेली आहे. तर एवढंच नाही तर कांदा असेल, कोथिंबीर असेल, या सगळ्या भाज्यांची आवक या ठिकाणी वाढलेली आहे. खरं
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तर ही आवक का वाढली? आवक कमी असल्यामुळे या ठिकाणी रेट आहे तो वाढलेला आहे. आपल्यासोबत व्यापारी आहे. दादा, काय सांगताल, रेट अचानक वाढलेला आहे, कशामुळे हा रेट वाढलेला आहे?
पालेभाज्यांची आवक तीस ते चाळीस टक्क्यांनी घटल्यामुळं बाजार वाढलेले आहेत. आता सध्या किरकोळ बाजारामध्ये पन्नास रुपयापर्यंत ते चाळीस रुपये पन्नास रुपये मेथी कोथिंबीरीचे बाजार झालेले आहेत.
पहिली पाच ते दहा रुपयाला गड्डी असायची ना, आता डायरेक्ट पन्नास ते चाळीस रुपयाला गड्डी. आणि सर्वसामान्य लोकांनी करायचं काय एवढी महागाई वाढल्यावर?
आवक कमी असल्यामुळं ह्या पालेभाज्यांचा जो दर आहे ते वाढल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सानभोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.